हो का, आटपाडी माझी जन्मभूमी आहे. आटपाडीच्या या माळरानामध्ये गेले 17 वर्ष मी इथल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन सामाजिक आणि राजकीय काम करत होतो. अनेक निवडणुका मी या विभागातून लढलो. 2009, 2014, 2019ची लोकसभा या विभागातून मी लढलो होतो, परंतु मला यश आलं नव्हतं. इथला प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक मतदार हा पूर्ण शक्तीनिशी माझ्याबरोबर राहायचा, परंतु आम्ही विजयापर्यंत जात नव्हतो. 2019ला हा मतदारसंघ शिवसेनेला गेल्यामुळं मला इथून बारामतीला जावं लागलं. बारामतीमध्ये माझं तर डिपॉझिट गेलं, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. जवळपास 2-2.5 वर्ष मी त्याच टीका सहन करत होतो. आत्ता 2024च्या निवडणुकीमध्ये माझे नेते माननीय देवाभाऊनी, भाजपाने मला जत विधानसभा निवडणुकीमध्ये लढण्याची संधी दिली, मला उमेदवारी दिली. त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न केला. जत तालुक्यातील मायबाप जनतेनं माझ्यासारख्या नवख्या उमेदवाराला, माझं तिथं मतदान नसताना, माझं तिथं घरदार शेतीवाडी काही नसताना त्यांनी मला 40,000च्या फरकाने विधानसभेमध्ये निवडून दिलं. आता जतच्या लोकांनी मला निवडून दिलं, पण त्याचा जास्त आनंद आटपाडीच्या लोकांना झाला. त्यांना वाईटही वाटतंय, अरे बाबा ना, आपल्या इथून यांना निवडून आपल्याला देता आलं नाही, जतच्या जनतेने आमचं काम केलंय, तर आपल्या कार्यकर्त्याचा यथोचित सन्मान झाला पाहिजे असं समजून इथल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी भव्य दिव्य सत्काराचं आयोजन केलं. मला खूप हा क्षण आनंदाचा क्षण आहे, पण दुःख पण आहे की या मतदारसंघातून मी अनेक वेळा लढलो, पण मला इथं जिंकता आलं नाही. पण भविष्यामध्ये आमची पूर्ण शक्तीनिशी तयारी या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांच्या पाठी आहे, इथली कामं करण्याची आहे. जत आणि खानापूर मतदारसंघ, दोन्ही मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून जे काय लागेल ते आता देवाभाऊ मुख्यमंत्री असल्यामुळं काही चिंता करण्याचं कारण नाही. त्यामुळं आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे. मंत्रिपद मिळावं, लोकांची इच्छा होती, मागणी होती, भावना होती आणि मंत्रिपद न मिळाल्यामुळं मी नाराज आहे, कार्यकर्ते नाराज आहे, अशा काही अफवा सुरू होत्या. आणि म्हणून म्हटलं आपल्या सगळ्या सहकाऱ्यांशी आपण जरा स्पष्ट बोललं पाहिजे, स्पष्टता दिली पाहिजे आणि त्यामुळे आज व्यवस्थितपणे हा कार्यक्रम पार पडलाय असं मला वाटतं.